तीच पाहिजे आणि म्हणून हा आपलं आंदोलन चालू आहे. युसुफ सेठ आहेत, हे एक राजकीय व्यक्ती आहेत, त्यांच्या दृष्टीनं ते बरोबर आहे, पण आपलं काम आहे आपली बात, आपलं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवणं. No NPS, no DCPS, only OPS. काय पाहिजे आपल्याला? OPS. जास्त काही बोलत नाही, तुम्हा सर्वांना माहिती आहे, पण वोट फॉर OPS मोहीम केवळ मोर्चा काढणं होणार नाहीये. त्याला आपल्याला प्रत्यक्षात तालुक्यात राबवावी लागेल, घरोघरी जावं लागेल. मागे आपण एक अकोल्याला प्रशिक्षण घेतलेलं होतं वोट फॉर OPS. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की 50 आमदार 2000च्या फरकाने पडलेले आहेत आणि एका तालुक्यामध्ये किंवा एका विधानसभा क्षेत्रामध्ये 2000 मतदाराची पण आपली ताकद नाही का? आहे, पण ते आपण विचारच करत नाही त्या दृष्टीनं. आता जे तालुक्याचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या तालुक्यात जाऊन तालुक्यामध्ये काम सुरू केलं पाहिजे. जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करायचं, हे भूमिका आपल्या कुटुंबीय असतील.